नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, त्याचबरोबर PM किसान महासन्मान निधी योजना आता कधी भेटणार हे हप्ते? कारण की आता जून लागलेले शेतकरी आणि जूनमध्ये जे की दरवर्षी जूनमध्येच हे दोन्ही हप्ते देखील भेटत असतात, PM किसान आणि त्याचबरोबर नमो शेतकरी. कारण की शासनाचा आणि केंद्र शासनाचा मेन उद्दिष्ट हेच आहे की शेतकऱ्यांना एक आर्थिक सहाय्य या दोन्ही योजनांच्या माध्यमातून भेटावं आता, कारण की शेतकऱ्यांचे पेरणीचे दिवस इथे असतात आणि कृषी विभागाचा असा काही निर्णय असतो की शेतकऱ्यांना जे की शेतीच्या योग्य कामासाठीच या पैशाचं वाटप किंवा वितरण ते करत असतात. कारण की त्या GRच्या माध्यमातून अशी ही माहिती देण्यात आलेली आहे की शेती उपयोगी पडावे अशा हिशोबाने ही योजना चालू करण्यात आलेली आहे. तर आपण मागील बऱ्याच काही दिवसापूर्वी 8 ते 10 दिवसापूर्वी एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की PM किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही हप्त्यांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्सचे अपडेट करण्याची गरज आहे, कारण की सर्व काही माहिती तुम्हाला तिथे मी सांगितलेली होती. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगू शकतो की त्याच्यामध्ये सर्व आपण माहिती ऑलरेडी सांगितलेली आहे की ॲग्रीस्टॅकवरती तुमचं रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे जे की तुमचं एक शेतकरी विशिष्ट ओळखपत्र अर्थातच जे की फार्मर युनिक ID card असणे गरजेचं आहे आणि ते काही डॉक्युमेंटची पडताळणी करून घ्या असं सर्व काही अपडेट तिथे दिलं होतं. परंतु त्याच्यामध्ये बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कॉमेंट्स आल्या की येणारे पुढील हप्ते कधी भेटणार याच्या संदर्भात माहिती द्या. तर त्याच्यासाठीच आपण हा व्हिडिओ घेऊन आलो शेतकऱ्यांनो. अखेर तुमची प्रतीक्षा कुठपर्यंत आहे, कधी तुम्हाला हप्त्याचं वितरण होणार आहे आणि खास करून नमो शेतकरी आणि PM किसान ह्या दोन्ही हप्ते एकत्रित येणार का, याचे किती पैसे येणार, हा एवढं मात्र नक्कीच आहे की ज्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत मागील हप्त्यांचं जसं की 17व्या हप्त्याचं, 18व्या हप्त्याचं, 19व्या हप्त्याचं वितरण त्यांना तिथे झालं नाही, तर 6,000 ते आणि त्याच येते हे 2,000 असे एकंदरीत 8,000 आणि नमोचे त्याच्यामध्ये 2,000 असे एकंदरीत 8 ते 10,000 रुपये त्या शेतकऱ्यांना आता तिथे येत्या काळात भेटणारे, जेव्हा पण हप्ता वितरण तिथे होईल. म्हणजेच की त्या शेतकऱ्यांना ज्यांना अद्यापपर्यंत ते पात्र असून देखील मागील हप्त्यांचा लाभ त्यांना तिथे भेटला नव्हता 17व्या हप्त्यापासून ते 19व्या हप्त्यापर्यंत PM किसानच्या, त्याचबरोबर नमोचे देखील मागील हप्ते भेटणार अशा तरी न्यूज येऊ लागले, परंतु याच्या संदर्भात ठोस पुरावा नाही. परंतु जे की कृषी विभागाच्या माध्यमातून हे अपडेट देण्यात आलं की मागील सर्व हप्ते या हप्त्याबरोबर येणार आहे आणि याच्यामध्ये जे की नवीन रजिस्ट्रेशन जेवढं पण शेतकरी 2025मध्ये नवीन रजिस्ट्रेशन झालेले आत्तापर्यंत अद्यापर्यंत फेब्रुवारीपासून सॉरी जानेवारीपासून ते आतापर्यंत जे की जूनपर्यंत जेवढे पण नवीन रजिस्ट्रेशन PM किसानचे आणि नमो शेतकरीचे झाले त्यांना देखील येत्या काळात हा हप्ता आता इथे भेटणार आहे शेतकरी बांधवांनो. तर कधी भेटणार, काय भेटणार, फायनली काय याच्या संदर्भात काय अपडेट आहे सर्व काही आपण व्हिडिओमध्ये नक्कीच बघणार आहोत. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आला असेल तर नक्कीच चॅनल देखील इथे सबस्क्राईब करा, जेणेकरून येत्या काळात देखील महत्त्वाचे व्हिडिओ आपण सर्वांना इथे बघायला भेटेल शेती संदर्भात आणि इतरही बऱ्याच विविध लेटेस्ट अपडेट संदर्भात. तर शेतकऱ्यांना सर्वतः विचार केला असता तर शासनाच्या माध्यमातून, केंद्राच्या तसेच राज्याच्या माध्यमातून हे हप्ते जे की जून महिन्यामध्येच वितरण करण्यात येते. जसे की दरवर्षी तुम्ही बघतात की जूनच्या महिन्यामध्येच त्याचं वितरण तिथे होत असतं, कारण की शेतीकरता उपयोगी पडा अशा हिशोबाने ते हप्ते ते वितरण करत असते. तर नक्कीच शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की अद्यापही नमो शेतकरी असो किंवा PM किसान असो या दोन्ही योजना संदर्भात ठोस अपडेट जे की शासनाच्या मेन संकेतस्थळावरती कुठे उपलब्ध नाही, काही नाही. कारण की जसं लाडक्या बहिणीचा GR त्यांनी मागील काही दिवसापूर्वी काढला होता आणि आता 5 जूनपासून वितरणास सुरुवात लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये केली, तसं अद्यापही नमो शेतकरी आणि PM किसानचा एक कोणताही ठोस अपडेट वगैरे उपलब्ध नाही. परंतु माझ्या माहितीच ते सांगू शकतो आणि काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून, जसं की TV9 ABP माझा बरेच काही आर्टिकल असतात त्यांच्या माध्यमातून सुचवलेल्या माहितीनुसार तुम्हाला सांगू शकतो की PM किसान आणि नमो शेतकरी ह्या दोन्ही योजनेचे येणारे पुढील हप्ते तुम्हाला नक्कीच 15 जूनपर्यंत भेटू शकते शेतकऱ्यांनो आणि नक्कीच भेटणार असं तरी सांगू शकतो. कारण की याच अनुषंगाने ही योजना इथे राबवण्यात येत असते, शेतकऱ्यांना हंगामात उपयोगी पडा अशा हिशोबाने. जसे की आता पेरणीसाठी शेतकऱ्यांना अत्यंत गरज याची दोन्ही हप्त्यांची आहे, तर नक्कीच तिथे ते आणि मागील राहिलेले PM किसानचे सर्व काही हप्ते पात्र शेतकऱ्यांना भेटणार आणि नमो शेतकरी आणि PM किसानचे 2 आणि 2 प्लस 4000 रुपये. आणि जी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एका सभेतून केली होती मागील काही काळामध्ये की आर्थिक एक निधीची वाढ जे की याच्यामध्ये एकंदरीत करणार आहेत PM किसान योजने सॉरी नमो शेतकरी योजनेमध्ये, तर येणाऱ्या पुढील हप्ते 3000 2च्या ऐवजी 3000 येणार असं काहीच होणार नाही. तुम्हाला 2,000 रुपये नमोचा भेटणार आणि 2,000 PMचा भेटणार. तर शेतकऱ्यांनी एवढी सर्व काही माहिती जी की जी सांगितली हीच उपलब्ध आहे. अद्याप तरी याच्या संदर्भात कोणताही ठोस अपडेट दोन्ही योजना संदर्भात येथे नाही, परंतु नक्कीच सर्व काही डॉक्युमेंट्स तुमचे पडताळून घ्या. येत्या काळात तुम्हाला हप्ते जे की न अडकळता तुमच्या थेट आधार संलग्न बँक खात्यात येऊन जाईल. तर व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्कीच लाईक देखील करू शकता. पुढील पण असल्याच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.